या सगळ्या परंपरा तिथपर्यंत आल्या पाहिजे. मग तेरावा का करायचा प्रश्न पडतो अंतकरणामध्ये. तेरावा करण्याच्या पाठीमागे शास्त्र आहे, ती विधी नाही. आमच्या या देहावरती 16 संस्कार करण्याची पद्धती आहे. किती? 16 संस्कार. 16 संस्कार झाले पाहिजे मरेपर्यंत. आणि ती संस्काराची सुरुवात जन्माला येण्याच्या अगोदरपासून आहे, अगोदरपासून आहे. ज्यावेळेस एका पुरुषाच्या शक्तीपासून त्या एका स्त्रीच्या गर्भामध्ये तो गर्भ प्रविष्ट होतो, म्हणतात गर्भाधान नावाचा संस्कार. तो संस्कार आमच्या धर्मशास्त्राने पहिला मान्य केला. तो असतो गर्भाधान नावाचा संस्कार. तिथे गर्भ आता सुरुवात होतो. पहिल्या महिन्यामध्ये गर्भाधान संस्कार हा नकळत होतो, त्याला तो झाला. गर्भाधान नावाचा संस्कार झाला रे झाला की गर्भ तिसऱ्या महिन्यामध्ये असताना त्या गर्भावरती एक संस्कार करतात. मुलाचं त्या ठिकाणी जो गर्भामध्ये जे बाळ आहे त्या बाळाचे हातपाय सुदृढ निघावे, ते तेजोमय निघावं, ते तेजस्वी निघावं, त्याच्या हातपाय सुदृढ राहावे, ते बुद्धिमान निघावं, याच्याकरता तिसऱ्या महिन्यात एक संस्कार करतात. त्याला म्हणतात पुंसवन नावाचा संस्कार. मुलगा ज्यावेळेस आईच्या गर्भामध्ये, बाळ ज्यावेळेस आईच्या गर्भामध्ये सातव्या महिन्यामध्ये आता राहतं, सातव्या महिन्यापासून ते आठव्या महिन्याच्या त्या अंतरामध्ये, त्या 1-1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये ती जी आई आहे, जी आई होणार आहे, त्या आईच्या अंतःकरणामध्ये जी बाळ अंतपणाची जी भीती आहे, गर्भपणाची जी भीती आहे, बाळांतपणाचं जे होणार आहे त्याची जी अंतःकरणात राहिलेली भीती आहे, ती भीती नष्ट करण्याकरता एक संस्कार करतात. त्याला म्हणतात सीमंतोनयन नावाचा संस्कार. हल्ली त्याला डोहाळे जेवण सुद्धा आपण आपल्याकडे म्हणतो. तो संस्कार सुद्धा आपल्या या धर्मशास्त्रामध्ये करण्याची पद्धती आहे. मुलगा जन्माला आल्यानंतर त्याच्यावरती अनेक संस्कार केले जातात. त्याच्यामध्ये एक असतो निष्क्रमण नावाचा संस्कार. ज्यावेळेस मुलगा थोडासा मोठा होतो, थोडंसं बाळ महिन्या दीड महिन्याचं होतं, त्याला चंद्राच्या आणि सूर्याची त्या ठिकाणी दर्शन आपली आई, आपली आजी कुणीतरी त्याला घेऊन बसते आणि त्याला घडवते, त्याला म्हणतात निष्क्रमण नावाचा संस्कार. एक असतो जातकर्म नावाचा संस्कार. एक आहे आपल्याकडे म्हणतात बघा कर्णवेध नावाचा, कानाला छिद्र पाडणे. कर्ण कान, कर्ण म्हणजे कान, वेद म्हणजे छिद्र पाडणे. कर्णवेध नावाचा संस्कार सुद्धा एक सांगण्यात आला. नंतर मुलगा थोडासा ठिकाणी मोठा होतो की मुलाला त्या ठिकाणी घरातली कुणीतरी नाव देतात. आत्या, मामा, काकू, चुलता, आजी कुणीतरी त्याला नाव सांगतं. अर्थात त्याच्यावरती एक संस्कार होतो, तो म्हणजे नामकरण नावाचा संस्कार. मुलगा थोडासा मोठा झाला की मुलगा शाळेत जायला सुरुवात करतो. अ आ इ ई उ ऊ ए ऐ गुरुजी त्याला शाळेत शिकवतात. याला म्हणतात विद्यारंभ नावाचा संस्कार. त्याची विद्या आता सुरू झाली, विद्या आरंभ नावाचा संस्कार, तो आहे विद्यारंभ नावाचा संस्कार. पुढे मुलगा विद्या झाली, शाळा झाली की जुन्या काळामध्ये पद्धती होत्या गुरुकुलामध्ये जायच्या आणि गुरुकुलात जाऊन वेद शिकण्याच्या, आता राहिलं नाही, त्याला म्हणतात वेद आरंभ नावाचा संस्कार. विद्यारंभ, वेदारंभ. पुढे त्या ठिकाणी मुलगा गुरुकुलामध्ये असताना वेद शिकत असताना त्याच्यावरती गुरुजी संस्कार करायचे, त्याला म्हणतात उपनयन नावाचा संस्कार. अर्थात जाणव धारण करणे, जनेऊ धारण करणे, त्याला म्हणतात उपनयन नावाचा संस्कार. असं करता करता हे सगळे संस्कार करत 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 मुलगा तारुण्यात आला की वडील मुलाच्या दोन हाताचे चार हात करतात, त्याला म्हणतात विवाह. विवाह बोला ना, हा, विवाह संस्कार किंवा विवाह सोहळा, संस्कारच म्हणायची पद्धती, विवाह संस्कार. आता हे सगळे संस्कार करत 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 आपली इच्छा राहत नाही, पण आपण गेल्यानंतर ही सगळे बाकीचे लोक आपला शेवटचा करतात, त्याला म्हणतात अंत्य अंत्य संस्कार. इथं सुद्धा अंत्यसंस्कार. आता ऐका, पुंसवन, सीमंतोनयन, निष्क्रमण, जातकर्म, उपनयन, वेदारंभ, विद्यारंभ, विवाह, अंत्य, हे सगळे संस्कार करण्याची पद्धती धर्मशास्त्राने दिली. कोणाकोणा झाले सगळे एवढे? सगळे कोण कोण झाले? आज शेवट बरं, आपण शेवटचा मायनस करू ना, शेवटचा आपला सगळ्याच बाकी आहे. 15 कोण कोण झाले? 15 नाही होत बाबा, कोणाचीच होत नाही. आता 15 16 कोणाची होत नाही. मग धर्मशास्त्राने सरासरी काढली. आपल्याकडे सरासरी काढण्याची पद्धती बघा. तुम्ही ज्यावेळेस एखादं लोन काढता, लोन जर तुम्ही चुकेल नाही तर ती सरासरी काढतात बँकवाले, सरासरी. तसं धर्मशास्त्राने सरासरी केली, सरासरी विठ्ठल भाऊ सरासरी केली. त्यांनी सांगितलं जर प्रत्येक संस्कार 16 संस्कार प्रत्येकाचे होत नाही तर मग किती संस्कार होतात? त्यांनी सरासरी काढली तर लक्षात आलं 3 संस्कार प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होतात. एक नामकरण, प्रत्येकाला नाव आहे, प्रत्येकाला नाव आहे. नामकरण नावाचा संस्कार प्रत्येकाच्या आयुष्यात झालेला आहे. दुसरा विवाह संस्कार, हा सुद्धा जवळजवळ 99.99% लोकांचा झालेलाच आहे विवाह संस्कार. आणि आपली इच्छा नसताना सुद्धा शेवटचा तो करतात, त्याला म्हणतात अंत्य. म्हणजे 16तून हे 3 होतातच. 16तून 3 गेले, किती राहिले? 13. मग 13 होत नाही ना, म्हणून 13 आहे. <laughs> माझं वाक्य कळलं का बघा, 13 होत नाही म्हणून 13 आहे. आता एखादा म्हणेल डोकं लागेल महाराज, मग ज्याचं लग्न झालं नाही त्याचं काय? त्याचं सुद्धा सांगतो मी, ऐका ना.